Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत राजमाची भाजी. इथे मी राजमा घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत. ते एका कुकरमध्ये मी घालून घेणार आहे. एका कुकरमध्ये घेतलेत, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते थोडा आणि ह्याला तीन शिट्या घेणार आहे मी. हे बघा, मस्त शिजून आलेले आहेत. इथे एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते, ते छान गरम करून घेते. इथे मोहरी टाकून घेते, ती छान तडतडली. तडतडली की लगेच मी हिंग टाक सॉरी जिरं टाकलंय आणि आता हिंग टाकून घेते. लसूण आणि कांदा टाकून परतून घेते. कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे, त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून ते पण छान शिजवून घेते. इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट टाकून घेते. छान कांदा टोमॅटो शिजून आलेला आहे, मस्त तेल सुटलंय. हे सर्व पदार्थ ना तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. आता इथे मी दोन चमचे मसाला घेतलेला आहे, गोडा मसाला आणि हळद, हे सर्व टाकून मी छान परतून घेते. आता ह्याच्यामध्ये शिजून घेतलेला राजमा आहे ते टाकून मी मसाल्यामध्ये परतून घेते. ह्या राजम्याची थिक ग्रेव्ही केली तरी पण खूप छान लागते. सुका करू शकताय तुम्ही किंवा त्याची आमटी पण करू शकता. कोणत्याही पद्धतीने केली ना तरी ते खूप मस्त आणि टेस्टी असतं. ते आपल्या शरीरासाठी पण खूप हेल्दी आहे. हे परतून घेऊन पाच मिनिटं झालेले आहेत. त्याच्यामध्ये ते राजमा शिजून घेतलेलं पाणी आहे ते टाकून घेते मी.
आणि चवीप्रमाणे मीठ टाकते. त्याला छान उकळ आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी खोबरं आहे जे मी भाजून घेतलेलं आहे आणि ते बारीक वाटलेलं आहे, ते टाकून मी मिक्स करून घेते. आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून मी एक दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. ही रेडी झालेली आहे आपली भाजी. बघा मस्त छान.